योगायोग म्हणायचा की first day first show house full आहे आणि त्या चित्रपटाला बनवणारे प्लस त्यात काम करणारे सर्व कलाकार हे आपल्या समोर आज इथं आलेले आहेत आणि आपण सर्वांनी त्यांना खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहे. तर मी सर्वप्रथम बार्शीकरांतर्फे त्यांचं इंट्रोडक्शन देतो. शशिकांत धोत्रे या चित्रपटाचे दिग्दर्शक तसेच निर्माते आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या स्वागत करायचे आहे. तसेच
मध्ये उभारलेले मागे जावा.
आता सर्वांनी चित्रपट अर्धा पाहिलेला आहे. आता हा ब्रेक आहे, तरी सगळ्यांना सर्व कलाकारांचे आयडिया आलेले आहेत. त्यातला सजना सजना सगळ्यांनी पाहिला ना आता?
हो.
हा. तर तो आकाश, तसेच बंदी मोठ्याने, तृप्ती मोरे.
चला की तिकडे तुम्ही जा हालत.
चित्रपट सृष्टीत इतिहास घडवणाऱ्या सजना या सिनेमाच्या बार्शीतील शुभारंभाच्या शोला आपण उपस्थित राहिलेला आहात, त्याबद्दल मी आपलं स्वागत करतो. शशिकांत धोत्रे हा जागतिक कीर्तीचा पेन्सिल चित्रकार, त्याच्या दृष्टिकोनातून, एका कलाकाराच्या दृष्टिकोनातून प्रेम कहाणी कशी फुलते आणि एक कौटुंबिक पद्धतीनं आणि करमणूक प्रधान असा एक सिनेमा शशिकांत धोत्रे या दिग्दर्शकानं, चित्रकारानं साकार केलेला आहे. तो आज आपण पाहणार आहोत. मला सांगायला अभिमान वाटतो की मराठी चित्रपटसृष्टीत बार्शीचं योगदान हे खूप मोठं आहे आणि दिवसेंदिवस ते गतीनं योगदान वाढत राहतं आहे. त्याची साक्ष हा सजना हा सिनेमा आज आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही. या सिनेमाचे कार्यकारी निर्माता म्हणून आपले सर्वांचे मित्र आणि आमचे जिवलग मित्र मुरलीधर चव्हाण यांचे चिरंजीव अभय हे कार्यकारी निर्माते आहेत. त्याचबरोबर आपले विजय शिखरे साहेब यांनी देखील या सिनेमाच्या नायिकेच्या वडिलांचा रोल केलेला आहे. या आजच्या या शोचं उद्घाटन आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान, आमच्या शिखरे परिवाराचं आधारस्तंभ म्हणून ज्यांना शिखरे परिवार मानतो असे डॉक्टर बुरगुटे साहेब यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आपण या शोला सुरुवात करणार आहोत. त्यापूर्वी मी या थिएटरचे मालक आमचे मित्र मल्लीनाथ गाडवे, त्यांचे चिरंजीव वैभव आणि त्याचबरोबर या शोसाठी खास उपस्थित असलेले माजी नगरसेवक बाळासाहेब आडके, त्याचप्रमाणे हिरेमठ हॉस्पिटलचे कार्यकारी सगळं पाहणारे अमित इंगोले आणि सर्व मान्यवरांचं, आता सर्वांची नावं घेत नाही कारण ऑनलाईन सिनेमा सुरू होण्याची वेळ जवळ आलेली आहे. सर्व पत्रकार बंधूंचं मी बार्शीतील चित्रपट रसिक आणि या शशिकांत धोत्रे मित्रपरिवाराचा सदस्य म्हणून स्वागत करतो. माझी आपल्याला विनंती राहील की आपल्याला सिनेमा आवडला तर प्रत्येकाला सांगा की तळागाळातून आलेल्या आपल्या मुलांनी तयार केलेला हा सिनेमा आहे आणि आवर्जून पाहायला जा, असं आपल्या मित्रांना, मैत्रिणींना, आईवडिलांना, जे कोण ज्यांना कुणाला सिनेमाची आवड आहे त्यांना आवर्जून सांगा. ही देखील विनंती मी आजच्या या शुभारंभाच्या निमित्तानं करतो. मी बुरगुटे सरांना विनंती करतो की त्यांनी श्रीफळ वाढवून
पुढे जाऊ द्या.
स्वागत आहे. आपण आलो आहे बार्शी येथे. तर मुलीचे वडील म्हणजे वंदनाचे वडील, त्यांचा म्हणजे मेन काम काय आहे
मी सजना पिक्चरमध्ये वंदीचा वडील म्हणून काम केलेलं आहे. माझं काय म्हणजे कॅरेक्टर असं आहे की मलाही माहीत नव्हतं की मला कुठला रोल देणार आहे. डायरेक्टरला मी प्रोडक्शनला काम करतो म्हणलो होतो, पण त्यांनी मला सांगितलं बाबा तुम्हाला प्रोडक्शनचं काम नाही जमणार, तुम्हाला मी एक रोल देतो, तो एकदम चांगला रोल आहे. मला शेवटपर्यंत त्यांनी सांगितलं नाही. ज्यावेळेस दिला त्यावेळेस मला कळलं की बाबा मला हिरोईनच्या वडिलांचा रोल करायचा आहे. आणि मला त्यांनी डायलॉग वगैरे म्हणायला सांगितलं. मी पाठ करून मग फिल्ममध्ये मी चांगलं काम केलं.
लय भारी वाटलं. लय भारी वाटलं का? तुम्हाला काय कळालं नेमकं पिक्चर मधलं?
सगळे आवडले.
सगळे आवडले, पण तुम्हाला काय कळालं?
मला एवढं कळलं.
तुम्ही नुसतं बघितलं का मग?
बघितलं कसं, मी नाही सांगत नसते, विसरतं एखादं.
हो का? कसं वाटलं पण? छान वाटलं का? कोण छान वाटलं सगळ्यात?
सगळे चांगले.
सगळे छान. ओके, धन्यवाद. आपल्यासोबत आहे मनस्वी देव, बरोबर? मनस्वी, तू आज मराठी चित्रपट बघितला. आजकालच्या मुलांना तर हा हिंदी चित्रपट आवडतो, पण तू आज मराठी चित्रपट कसं काय वाटला?
एकदम मस्त वाटला पिक्चर. शेतकऱ्याचा मुलगा PSI कसा होऊ शकतो, त्याचा इगो हर्ट झाल्यानंतर काय काय होऊ शकतं हे समजलं. प्रेम किती चांगलं असू शकतं हेही कळालं आणि पिक्चर अगदी मस्त होता. मी सगळ्यांना सांगेन नक्की बघा.
आपलं स्वागत आहे. बुरगुटे सर आहेत आपल्यासोबत. सजना पिक्चर तुम्ही पण पाहिला, कसं वाटलं जरा सांगा.
हो. शशिकांत धोत्रे दिग्दर्शित सजना हा चित्रपट अधिक अतिशय नाविन्यपूर्ण आणि सुंदर आहे. सर्व प्रेक्षकांनी जरूर पाहावा असं मी सर्वांना आवाहन करतो.